विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे की झोप हे चिरतरुण राहण्याचं प्रभावी साधन आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये मेलटोनिन आणि हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे आपलं शरीर चिरतरुण राहायला मदत होते. यामध्ये आपली प्रतिकारशक्ती वाढवण्याची क्षमता असते. म्हणून आपल्या वयानुसार 6 ते 8 तास झोप घेणे ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. चिरतरुण राहण्यासाठी आवश्यक असलेलं मेलटोनिन याचं उत्पादन आपल्या वाढत्या वयानुसार कमी कमी होत जातं, परंतु याची भरपाई आपण पुढील गोष्टींनी करू शकतो. संतुलित आहार घेणं आणि आहारात कॅल्शियमचा जास्त प्रमाणात वापर करणं, दररोज आपल्या शरीराला योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घेणं, आपल्या झोपेवर परिणाम करणाऱ्या गोष्टी जसे दारू, तंबाखू आणि कॅफीन यासारख्या गोष्टी टाळणं. काही लोक त्यांच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसतात. अभ्यासाअंती असं सिद्ध झालं आहे की तणाव हे यामागचं मुख्य कारण आहे. तणावामुळे शरीराची झीज इतर कोणत्याही कारणापेक्षा जास्त होते. आपल्या जास्तीत जास्त शारीरिक आजाराचं मूळ कारण तणावच असतो. आपल्याला वाटणारी भीती, चिंता या खऱ्या असोत की खोट्या, पण त्यांच्यामुळे जो तणाव निर्माण होतो तो आपण टाळू शकत नाही. त्यामुळे तणाव टाळण्यासाठी समस्या येण्यापूर्वीच उपाययोजना करण्याची सवय आपण लावली पाहिजे. तणावाचे आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे विचारांवर विचार करण्याची वाईट सवय आपल्याला लागली असते. त्यामुळे तणाव निर्माण करणाऱ्या एका विचाराकडून आणखी तणाव निर्माण करणाऱ्या दुसऱ्या विचाराकडे आपण नकळत वळतो. तणावावर उपाय काय? तर सदैव जागरूक राहणे, यालाच माइंडफुलनेस असे म्हणतात. ही जागरूकता प्रशिक्षणाने प्राप्त करावयाची असते. त्यात सातत्य व सराव आवश्यक असतो. आपण एक उदाहरण बघू. समजा एखादी व्यक्ती जेवण करत आहे, पण तिच्या डोक्यात सारखे विचारावर विचार सुरू आहे. अशा व्यक्तीला जेवण झाल्यावर विचारले की तुम्ही भाजी कशाची खाल्ली, भाजीत मीठ बरोबर होतं का, याचं ते त्वरित उत्तर देऊ शकत नाही, कारण माइंडफुलनेस किंवा जागरूकता त्यांच्यामध्ये नसते. आपल्यामध्ये जागरूकता निर्माण करण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणजे बाहेरील जगातून आपल्यापर्यंत पोहोचणाऱ्या माहितीला चाळणी लावून योग्य माहितीच आपल्या मनामध्ये पाठवणे. कोणताही विचार आपल्या मनामध्ये आला तर त्याला पटकन चेक बसला पाहिजे की हा विचार उपयोगी आहे किंवा नाही, व नसेल तर त्याला तिथेच थांबविता आले पाहिजे.
हे सर्व आपल्याला कठीण वाटेल व हे कठीणसुद्धा आहे, परंतु सरावाने शक्य होऊ शकते. जर आपल्याला दीर्घकाळ स्वस्थ राहायचे असेल तर मात्र हे आपल्याला करायलाच पाहिजे.